विनापरवाना दोन पिस्तूल बाळगणाऱ्या दोघांना अटक. परजिल्ह्यातील दोघा युवकांकडून दोन पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे पोलिसांनी हस्तगत केले असून शहरातील ज्युबिली कारखाना चौक ते RTO कार्यालय या रस्त्यावरील एका बस स्टॉपजवळ सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास संजयनगर पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. सूरज गणपत चव्हाण, वय 26, राहणार रेठरे बुद्रुक, रेठरे कारखान्यानजीक, तालुका कराड, जिल्हा सातारा आणि मंथन मोहन गायकवाड, वय 22, हडपसर, गोपाळपट्टी, पुणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी संशयितांकडून महागडा मोबाईल आणि बॅग असे 1,66,000 रुपयांचे साहित्य जप्त केले आहे. संजय नगर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी आकाश गायकवाड यांच्या खबऱ्यामार्फत दोन संशयित युवक बस स्टॉप परिसरात थांबले असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या आदेशाने त्या परिसरात पोलिसांनी सापळा रचून संशयित दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे अधिक तपासणी करून चौकशी केली असता त्यांच्याकडे प्रत्येकी 50,000 रुपये किमतीची देशी बनावटीचे दोन पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, 60,000 रुपये किमतीचा आयफोन यासह 6,000 रुपयांचा मोबाईल आणि बॅग असे साहित्य मिळून आले. पिस्तुलासंदर्भात संशयितांकडे अधिक विचारणा केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. तसेच त्यांच्याकडे शस्त्र परवाना नसल्याचेही उघडकीस आले आहे. पोलिसांनी दोघा संशयितांना शस्त्र अधिनियम कलम 3 अन्वये अटक केली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक DR Sayyad करीत आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.